मी आहे तांदूळ. मी विविध नावांनी ओळखला जातो. नैवेद्याच्या ताटात मी गोलाकार शुभ्र दिसतो. वरून डाळ आणि तुपाचे अलंकार धारण करून माझी चव वाढवतो. माझा भाताशिवाय चालत नाही, जेवण पूर्ण होतच नाही, असे भातप्रेमींचं माझ्याबद्दलचं कौतुक ऐकून माझे मन भरून येते. असा मी सगळ्यांचा आवडीचा. मी बनतो कसा हे माहीत आहे का तुम्हाला? नमस्कार मंडळी, मी आली आहे सातारा जिल्ह्यामध्ये एका गावात, जिथे भात कापणी चालू आहे. चला तर मग आज आपण तांदळाचा भातापर्यंतचा जीवन प्रवास बघूया. गेल्या वर्षीची भाताची साळी शेतकरी भिजवून ठेवतो व ती अंकुरित झाली की त्याचे शेतात रोपण करतो. साधारण एकवीस दिवसात तांदूळ रुजतो. शेतात रोपांचे तारवा तयार केला जातो, त्याला वाफेही म्हणतात. एकीकडे शेत नांगरून चिखल तयार केला जातो. या छोट्या रोपांचे पेंडी तयार करतात, जेणेकरून शेतात लावताना सोयीचे होते. चिखल केलेल्या शेतात एका रांगेत ही रोपे साधारण जुलै महिन्यात लावली जातात व तेही भल्लरी म्हणत. भात पेरणीचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो नक्की बघा. खत, पाणी आणि योग्य पोषक वातावरणामुळे भाताची शेत हिरवेगार बहरते. हे हिरवे शेत बघून हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे या बालकवी रचित ओळी आपल्या मनामध्ये घर करतात. भाताचे रोप पूर्ण येण्याकरता म्हणजे पेरणी ते कापणीपर्यंतचा काळ किमान चार ते पाच महिन्यांचा, म्हणजे साधारण जुलै ते नोव्हेंबर. हा काळ पूर्णपणे निसर्गाच्या कृपेवर व शेतकऱ्याच्या परिश्रमावर अवलंबून असतो. रोपामध्ये तांदूळ तयार झाला की पाणी पुरवठा बंद केला जातो. ही हिरवी शालू नेसलेले भाताची शेती सोनेरी दिसायला लागते. हे सुकलेले सोनेरी पीक, ज्यामध्ये तांदळाचे कण आहेत, आता कापणीसाठी तयार आहे व म्हणून शेतकऱ्याची भात कापणीची लगबग सुरू होते. भात कापणी किंवा राईस हार्वेस्टिंग दोन प्रकारे केली जाते. मनुष्यबळाचा उपयोग करून पारंपरिक पद्धतीने व दुसरे म्हणजे राईस रिपर हार्वेस्टिंग मशीनने. कापणी झाल्यावर शेतात पिकं अशी आडवी ठेवली जातात, ज्यामुळे झोडपण्याच्या वेळेस मोळी बांधण्यास सोपे जाते.
मग ही तांदळाच्या रोपाची मोळी तयार करतात व लोखंडाच्या जाळीवर किंवा लाकडावर झोडपतात. झोडपताना व्यवस्थित अंग कव्हर करून घ्यावे लागते, नाहीतर दिवसभर तांदळाच्या साळीचे कूस अंगाला खाज करत राहते. मीही थोडे ट्राय करून बघितले. कौतुक वाटलं मला शेतकऱ्यांचं. एवढ्या उन्हामध्ये ते कष्ट करतात. झोडपल्यावर मिळालेली भाताची साळी उन्हामध्ये वाळवली जाते आणि अधूनमधून वाऱ्यालाही दिली जाते. त्यामुळे सुकलेला झाडपाला, काडी व साळीचा कोंडा निघून जातो. ही तांदळाची साळी वर्षभरासाठी साठवली जाते व लागेल तशी राईस मिल्समध्ये नेऊन त्याच्यावरची साळी काढून तांदूळ तयार केला जातो. राईस रिपर हार्वेस्टिंग मशीननी हीच प्रोसेस सोपी होते. माती, तांदूळ, सुकलेले रोप सहजरित्या वेगळे होतात. मनुष्यबळ कमी लागते, शिवाय वेळही वाचतो. तांदळाची साळी राईस मिल्समध्ये लागेल तशी तांदूळ तयार करण्याकरता आणली जाते. राईस मिल्समध्ये हुलिंग प्रोसेस थ्रू तांदळावरची साळी यंत्राच्या साहाय्याने काढली जाते. या प्रोसेसद्वारे ब्राऊन राईस मिळतो, जो शिजायला वेळ लागला तरी अतिशय पोषक असतो. हा ब्राऊन राईस मशीनमध्ये पुढे सरकल्यावर त्याची व्हाईटनिंग प्रोसेस सुरू होते. त्यावरचं राईस ब्रॅन काढून टाकले जाते, म्हणजेच आपण त्याला राईस पॉलिशिंग म्हणतो. हा सफेद दिसणारा तांदूळ बाजारपेठेमध्ये विकण्याकरता तयार झालेला आहे. तर हा होता माझा प्रवास भाताच्या रोपापासून ते तांदूळाच्या दाण्यापर्यंतचा. घरी आल्यानंतर जर तुम्ही मला कुकरमध्ये न शिजवता पितळेच्या कलईवाल्या किंवा मातीच्या भांड्यात शिजवला तर मी तुमच्यासाठी अतिशय पोषक ठरू शकतो.